त्या मामाकडे चाबकावल्या मामाला.
कोण्या गावचे?
देवर.
बरं, दाती कशी आहे आता?
दोन दात चार दात.
कोणता दोन आहे?
हे दोन आहे, चार.
पलीकडा दोन, अलीकडा चार झालेला आहे. बरं, कामाला कसं आहे?
कामाला लावून.
कामाला लावून देणार. बरं, मारण्याची जी पूर्ण खात्री आहे?
खात्री पूर्ण.
बरं मित्रांनो, बघून घ्या, जबरदस्त जोड आहे, सारख्या कलरमध्ये एकदम सारखा टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा बैल जोड आहे. दोन चार दाताला दोन दात चार दात आहे, बघून घ्या. जबरदस्त जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. पूर्ण बाजारामधला एकदम जबरदस्त हा जोड आहे, एकदम क्वालिटी आहे, बघून घ्या व्यवस्थित बघून घ्या. खांद्याला पूर्ण शिंगशिंगोटी पूर्ण सारखी आहे, बघून घ्या. पाठीवर एकदम मागून पुढून शेपटीला बघून घ्या, एकदम सारखा जोड आहे मित्रांनो. मित्रांनो, बाजारातला नंबर एकचा जोड आहे, एकदम जबरदस्त. किंमत दोन पासष्ट का? बरं, फाईन काय होतील याच्यात किमतीला?
थोडं कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होतील. बरं, इकडे या सुद्धा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. सांगा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहणार देवजन, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
हां, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. मोबाईल नंबर
त्र्याण्णव पंचवीस नव्याण्णव सतरा सहासष्ट.
त्र्याण्णव पंचवीस नव्याण्णव सतरा सहासष्ट. मित्रांनो, त्यांच्यावर हा नंबर आहे, बघून घ्या. एकदम टॉप क्वालिटीचा बैलजोड आहे. ज्यांना लागत असेल त्यांनी यांच्याशी नंप नक्कीच संपर्क साधावा. एकदम भारी जोड आहे मित्रांनो.
वरून दोन्ही सारखेच आहेत. भोकर.
हा इथं चक्कर मारा, फिरायला गाडी आणल्या एका झालं तर. आओ. हा.